नमस्कार बघा आपण वांगी नंबर एक या ठिकाणी दीपक आबा देशमुख यांच्या शेतामध्ये आलेलो हो। आहे तरी जे मागचा व्हिडिओ आपण एक तीन महिन्यापूर्वीच बाग असतानाचा घेतला आता तीच बाग साडेचार महिन्याची झाली तर बघा आपल्याबरोबर नाना कांबळे आहेत तर त्यांनाच विचारू की बाबा आता बागरात काय काय फरक दिसतोय ते बोला ना आ, फरक म्हणजे हे तर समोर दिसतोय फरक हा फरक बघू शकताय सांगा झाडापासून आपले बरं आता एक मिनिट फक्त मी आता आपले प्रोडक्ट वापरलेली बाग एकदा हे दाखवतो सरळ की साडेचार महिन्याची बाग आहे फक्त की बाबा ह्यांच्या हाईटच्या पण कुठं गेली बघा बाग टोटल बाग इथं दोन एकर साडेचार महिन्याची आणि इथनं इकडं इथून इथून समोर इथून ही बघा आता इथनं बघा डिफरन्स ही बघा बघा झाडापासून म्हणजे ह्या झाडा या झाडापासून न वापरले हे बघू शकता आपण बघा म्हणजे एवढा फरक आहे आणि बुंद्यात सुद्धा खूप फरक दिसतोय ही बुंदा बघा छोटाच एकदम आणि ज्याला आपले प्रोडक्ट वापरलेत त्या भागात आपण बुंदा बघू आपण आपण बघू की एवढा जबरदस्त रिझल्ट आहे आपल्या चा, टोटल तसेच खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे थँक्यू